शरदचंद्रजी पवारांचं असं वक्तव्य म्हणजे हा टाइमपास आहे. शरदचंद्रजी पवार ओबीसी आरक्षणाकडे संवेदनशील भावनेनं पाहत नाहीत असा माझा आरोप आहे. शरदचंद्रजी पवार महाराष्ट्राचे जाणते नेते आहेत. गेल्या सात आठ महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती उद्भवली त्यावेळी शरदचंद्रजी पवार पद्धतशीर पद्धतीनं शांतपणे निमूटपणे त्यांनी बिहाइंड कर्टन मनोज जरांगे पाटील नावाच्या माणसाला उद्युक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शरदचंद्रजी पवार जर पुरोगामी नेते असतील तर त्यांनी इथल्या भटक्या विमुक्तांची त्यांनी भाषा बोलली असती, त्यांनी ओबीसीच्या सामाजिक मागासवर्गीयांच्या हक्क आणि अधिकाराविषयी ते बोलले असते. पण शरदचंद्रजी पवार मागच्या काही दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षीय नेत्यांची बैठक बोलवली होती. शरदचंद्रजी पवार आणि त्यांचा अलायन्स त्या बैठकीला गेला नाही. या प्रश्नाची उत्तर शरदचंद्रजी पवारांनी द्यावीत. आणि आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या आहेत आणि मग संसदातली काहीतरी वक्तव्य करायचं आणि टाइमपास करायचा अशा पद्धतीचं त्यांचं वर्तन गेल्या सात आठ महिन्याच्या कालावधीमध्ये राहिलेलं आहे. पण आमचं म्हणणं याच्याही पलीकडे जाऊन आम्ही त्या अशा पद्धतीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहोत. पवार साहेबांनी आता परत एकदा सांगावं आणि अशा पद्धतीची बैठक लवकरात लवकर पवार साहेबांनी घ्यावी. कारण पवार साहेब तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावर बोला, पवार साहेब तुम्ही भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावर बोला, पवार साहेब तुम्ही आमच्या या अठरा पगड जातीच्या प्रश्नावरती तुमची भूमिका पुढे यावी अशी आमच्या सगळ्या अठरा पगड जातीच्या बलुतेदार अलुतेदार भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांची भावना आहे आणि तशी अपेक्षा आहे. पवार साहेब महाराष्ट्राचे जाणते नेते आहेत. पवार साहेब पक्षाच्या पलीकडे जाऊन, सत्ताधाऱ्यांच्या पलीकडे जाऊन पवार साहेबांनी जर अशा पद्धतीचं अपील केलं आणि जर या महाराष्ट्रामधल्या सगळ्या तमाम लोकांना समजावून सांगितलं तर निश्चित पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. बाकीच्या लोकांपेक्षा पवार साहेबांनी पुढे यावं, कारण ते प्रभावशील नेते आहेत महाराष्ट्रातले. या ओबीसींचा अठरा पगड जातीचं अंतःकरण पवार साहेबांनी समजून घ्यावं आणि आताची जी ही कोंडी निर्माण झालेली आहे या कोंडीमधून महाराष्ट्रामध्ये शांतता निर्माण करण्याचं काम पवार साहेब करू शकतात असा आमचा अशी आमची अपेक्षा आहे, असं आम्हाला वाटतं, असा आम्हाला विश्वास वाटतो. पण पवार साहेब करत नाहीत. हे बघा, मनोज जरांगे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकही जागा उभी करणार नाही. मनोज जरांगे पाटील बिनबुडाचा लोटा आहे. लोकसभेच्या अगोदर हे म्हणाले की आम्ही एका एका लोकसभा क्षेत्रामध्ये आम्ही शेकडो अर्ज भरू म्हणाले. त्यानंतर त्या शेकडो अर्जांचं काय झालं काहीच माहिती नाही. परत म्हणाले आम्ही इथल्या सगळ्या खासदारांना पाडू.
त्या आव्हानाचं काय झालं कुणालाच माहिती नाही. पण ज्यावेळी निवडणुका लागल्या त्यावेळी मात्र ज्या लोकांनी मनोज जरांगेंना आंदोलन करण्यासाठी प्रवृत्त केलं त्या लोकांच्या पक्षाला पाठिंबा देऊन ओबीसींचं नेतृत्व पाडण्याचं काम जरांगेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये केलेलं आहे आणि ते सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे जरांगे दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा, जरांगे एक सुद्धा विधानसभेची निवडणूक लढत नसतात. ते कुठल्या तरी पक्षाला, कुठल्या तरी आघाडीला पाठिंबा देऊन बाजूला होतील, हे माझं ऑब्झर्वेशन आहे. हे बघा, जर जरांगे पाटील, माझं तर त्यांना उलट आव्हान आहे की जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणुकामध्ये त्यांनी ही भूमिका घेऊन निवडणुकीला उतरावं. कारण जरांगे पाटील हा सोशल रिफॉर्मर नाही, विचारवंत नाही किंवा या लोकशाहीचं तत्व मानणारा हा नेता नाही. त्याचं कारण असं, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेच्या समोर बसायचं आणि आई माईचा उद्धार करणारी शिवराळ भाषा जरांगे पाटलांनी या महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. एका बाजूला आम्ही शहाण्णव कोळी मराठी आहोत म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला मागासवर्गीयांच्या ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे म्हणायचं. ह्या दोन गोष्टी किती विरोधाभासी आहेत आणि किती हास्यास्पद आहेत या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रामधला ओबीसी आणि सुज्ञ मंडळी जरांगेच्या आंदोलनाला आणि जरांगेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवारांना निश्चित विचारतील. आम्ही शहाण्णव कुळी मराठी आहोत, हा कुठं प्रश्न निवडणुका जिंकण्याचा असू शकतो का? इथं अनेक प्रश्न आहेत. लोकशाहीमध्ये निवडणुका लढल्या जातात, विचारावर लढल्या जातात, अनेक समस्यांवर लढल्या जातात, पण जाती अभिमानावरती निवडणुका लढवल्या जातात का याचा प्रश्न जरांगेंना विचारला पाहिजे. त्यामुळे जरांगे दोनशे अठ्ठ्याऐंशी वगैरे सोडा, जरांगे एखादी दुसरी सुद्धा विधानसभा निवडणूक लढू शकत नाही.